नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पत्रकारचा अपमान केले त्याबद्दल निवेदन देण्यात आला. आयो थोरात मॅडम घेतात तहसीलमध्ये महिला असल्याचा फायदा. पुरुषांचा अवमान तर दलाल पुरुष केबिनमध्ये, गरिबांची लूट. पत्रकार बोलले की विविध तक्रारी. मनमानीमुळे त्रस्त, कारवाईची धमकी मिळाली पत्रकार रतन डोंगरदिवे यांना. पत्रकार डोंगरदिवे यांनी निवेदन देऊन कारवाईची मागणी करीत आत्मबलिदान करण्याची परवानगी मागितली असल्याचे कळते. सारांश: हा देश वाचविण्याचा लढा देणाऱ्या सैनिकाला हे आंदोलन करावं लागतं आणि ती आयो गब्बर म्हणून खुर्चीवर विराजमान आहे, हे खरंच दुर्दैव आहे.
केव्हापासून चालू केव्हापासून त्या मॅडमला खूप त्रास या नांदुरा तालुक्यामध्ये नाही, शहरात नाही तर कमसे कम पुऱ्या तालुक्यामध्ये हजार ते दीड हजार लोकांचे मॅडम आले तेव्हापासून कार्ड बंद पडले आणि राशन चालू होऊन नाही राहिलं.
देश वाचविऱ्या लोकांना ही वागणूक.
आणि दुसरी गोष्ट, त्या मॅडमला आपण विचारपूस करण्या गेला असता ते मॅडम म्हणते की जा, तुम्हाला जे करायचं ते करा, असं अपमानजनक ते मॅडम बोलतात. एक लेडीज अधिकारी असल्यामुळे आम्ही त्या मॅडमशी जास्त बोलू शकत नाही आणि तुम्ही त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई करा, त्यांना निलंबित करा नाही तर.
मॅडम, त्या मॅडमला निलंबितच करत होतं तिथं कोणीतरी झेंड बसतो, कारण की मॅडमचा त्रास भरपूर वाढलेला आहे.
कारण ती मॅडम जे आहे वेशभूषा पाहून, आडनाव पाहून ते कोणत्याही प्रकारचं कामं करत नाही. आणि याच्यामध्ये खेड्यापाड्यातले जे लोक जे आहेत सर, त्या लोकांना खूप त्रास होते. दोन दोन तीन तीन वर्षापासून लोकांचे राशन कार्ड चालू नाही आहे. जेव्हापासून हे मॅडम आली तेव्हापासून हा
प्रॉब्लेम चालू झाला. त्या अगोदर सगळं व्यवस्थित सुरू होतं.
त्या अगोदर पूर्ण व्यवस्थित होतं.
आणि मॅडम डायरेक्ट सरळ डायरेक्ट म्हणते की धान्य वर भेटत नाही, आम्ही कोणाला धान्य देऊ शकत नाही. मॅडम, तुमच्या खिशातून नाही चाललं ना ते.
नांदुरा शहरामध्ये गेल्या काही वर्ष वर्षापासून जे पुरवठा अधिकारी थोरात मॅडम जे आहेत यांनी लोकांना एवढं त्रास देण्यास सुरुवात केलेली आहे की जेव्हापासून ह्या मॅडम आल्या लोकांना राशन कार्ड एक एक दोन दोन वर्षापासून मिळून नाही राहिले, राशन त्यांना भेटून नाही राहिलं. आणि नांदुरा शहरामध्ये कमसे कम पाचशे पाचशे लोकांचं राशन कार्ड बनलेलं नाही आहे, त्यांना खूप त्रास त्रास देतात आहे मॅडम. आणि खेड्यापाड्याचे जे शेतकरी लोक आहेत त्यांना सुद्धा ह्या पुरवठा अधिकारी ज्या मॅडम आहेत ह्या एवढा त्रास देतात. त्याकरिता आम्ही नांदुरा तहसीलदार साहेबांना आज निवेदन देण्यात दे दिलेलं आहे. आणि या मॅडमला कोणताही प्रश्न विचारला असता हे मॅडम एकदम अपमानजनक शब्द, तुमच्या ज्यांना जे होत असेल ते करून घ्या, माझं कोणीही काही करू शकत नाही, अशा पद्धतीचे हे क्लास वन अधिकारी किंवा क्लास टू अधिकारी हे अशा पद्धतीचे शब्द बोलत आहेत. याच्यावरती कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि डी ओ साहेब यांनी त्वरित कारवाई करावी, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने आमरण उपोषण किंवा आत्मदहन करू. याची सर्वस्व जबाबदारी जी आहे प्रशासनावर राहील. आणि या याच्यावरती बऱ्याचशा तक्रारी या मॅडमच्या झालेल्या आहेत. आतापर्यंत कोणत्याही प्रकारच्या मॅडमवरती कारवाई केलेली नाही आहे. यांना कुठंतरी अधिकारी यांना पाठीशी घालत आहेत, हा इथं दिसून येत आहे. जय हिंद.